जय श्री महाकाल. मी श्रीमंत सुरपाम. मी आज आहे मुख्य वनसंरक्षक कार्यालय गडचिरोली येथे. या ठिकाणी पोर्ला गावातील काही ग्रामस्थ आले आहेत, काही पीडित कुटुंब आले आहेत. ते त्यांनी आज गडचिरोली येथील मुख्य वनसंरक्षक कार्यालयामध्ये त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल ते निवेदन देणार आहेत. याविषयी त्यांनी आपल्याशी जो संवाद साधला आहे तो आपण आता संवाद आपण त्यांच्याकडून काय आहे ते जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणं आहे आणि आपली काय प्रतिक्रिया आहे आणि कशासाठी तुम्ही आले आहे?
काय सर, आम आमच्या आम घराच्या समोरील पूर्ण गड्डी पूर्ण पाडून ठेवली आहे. आमच्या बिकट परिस्थिती झाली आहे. आमच्या रोजा पाणी हे करून हे झाले आहे. आमचे बोलतात का?
तुमचं म्हणणं मांडा.
काय नाही, ते गड्डे बुजून तर आम्हाला हे- हे करून द्या.
म्हणजे हे कोणी केलंय प्रकार?
फॉरेस्टवाले.
फॉरेस्टवाल्यांनी केलाय.
हो.
म्हणजे तुमच्या घरासमोरून ते काय केलंय?
गड्डे खोदले जे सी बीनं.
जेसीबी न खोदलंय.
हो, आणि ते बंद करत तिकडे.
अच्छा, तुमचं नाव काय?
नितीन सुरेश हजारे, पोर्ला.
तुमचा घर को कुठे येतो?
पोर्ला वन परिषदमध्ये येतात, पण ते रेवणी जागेमध्ये येतात.
हा हा आणि फॉरेस्टवाले आपला अधिकार दाखवतात.
हं. फा दाखवतात.
पीडित कुटुंबाबद्दल अधिक माहिती आपल्याला सामाजिक कार्यकर्ते योगाजी भाऊ कुडवे देणार आहेत. आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की नेमकं ती परिस्थिती काय आहे. भाऊ, काय सांगाल?
संबंधित कुटुंब हा पोर्ला गावातील रहिवासी आहे. मागील अठरा वीस वर्षापासून पोर्ला गावामध्ये रहिवासी आहे. संबंधित कुटुंबाचा घरटॅक्स पण चालू आहे, ते घरटॅक्स पण भरतात. मुद्दा हा एक आहे, जर दहा लोकांचे अतिक्रमण एका ठिकाणी जर असतील तर एकाच व्यक्तीचं अतिक्रमण काढल्या जाते का? हे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना कोणत्या कायद्यामध्ये शिक्षणामध्ये दिलं आहे? हा प्रश्न त्यांना माझा आहे. जर तुम्हाला अतिक्रमण काढायचं आहे, सर्वांनी लोकांचे काढा ना. एका ठिकाणी जर का दहा व्यक्ती बसले आहेत तर तुम्ही दहा लोकांचे अतिक्रमण काढा, आमचं काही म्हणणं नाही. संबंधित कुटुंबाला एक लाखाची जागा मी घेऊन देतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यामध्ये आहे का ताकद? वनपरिक्षेत्र, वनरक्षक, वनपाल यांच्यामध्ये ताकद आहे का पोर्ला गावातील दहा लोकांचे अतिक्रमण काढायची? नाही. संबंधित वनरक्षक, वनपाल, वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी जाणीवपूर्वक गरीब कुटुंबाला त्रास दिलेला आहे. या देशामध्ये बांगलादेशातील लोक येऊन राहतात, त्यांना जागा दिली जाते. या देशातले रहिवासी जर का स्वतःसाठी दहा बाय दहाची जर रूम मागत असतील, त्यांना न्याय मिळाला नाही पाहिजे का? हा वन विभागाचा दुटप्पीपणा आहे. माझ्या माहितीप्रमाणे वनक्षेत्र, वन परिक्षेत्र अधिकारी, क्षेत्र सहाय्यक वन वनरक्षक यांनी जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने कारवाई केली आहे. संबंधित कुटुंबाचा लाख रुपयाची नुकसान झाली आहे. त्यांचा वालकंबन तोडण्यात आला, त्यांचा बाथरूम तोडण्यात आला, त्यांचा तार तोडण्यात आला, घराच्या भोवताल खड्डे मारले. पोर्ला वन क्षेत्रामध्ये वाघाची आणि हत्तीची दहशत आहे. जर या कुटुंबाचा कमी जास्त जर झाला त्या वनप्राण्यांमुळे तर वन विभाग जबाबदारी घेणार आहे का, हे पहिले कळवावे. नंबर दोन, या कुटुंबावर अन्याय करताना जेव्हा यांचं अतिक्रमण काढायचा होता तर संबंधित दाही लोकांना नोटीस द्यायला पाहिजेत. संबंधित महिलेचं नाव दीपाली नितीन हजारे आहे, परंतु तिला नोटीस देताना गीता निखिल तिच्या मुलाचं नाव आहे आणि आडनाव हजारे. अशा पद्धतीनं गव्हर्नमेंट सर्वंट कर्मचारी, क्षेत्र सहाय्यक हे आपली सही मारून देण्यात चुकीचा नोटीस कसा बजावू शकतात, हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे. संबंधित कुटुंब हा आत्महत्या करण्यासाठी काल तयार होता. यांनी आमच्यापर्यंत आल्यामुळे आम्ही यांना धीर दिला का वन विभागाचे कर्मचारी अधिकारी तुम्हाला जर का जागा दिली नाही तरी ती जागा मी स्वतः घेऊन द्यायला तयार आहो मी. त्यामुळे त्या कुटुंबाला धीर दिला आहे. जर कुटुंबातील पाचही लोक जर आत्महत्या जर केले तर याला जबाबदार कोण आहे? जिल्हा प्रशासन, वन विभाग किंवा इतर प्रशासनाचे अधिकारी हे आपल्या देशातील लोकांना न्याय देणार नाहीत का? ते तर शेती करत नाहीत ना, फक्त ते उदरनिर्वाह आपल्या फक्त राहण्यासाठी. आज काय झाला, त्यांचे खोपडीच्या भोवताल गड्डे मारल्यामुळे तिथे पावसामध्ये पाणी येणार आहे, विंचू वन्य प्राणी येणार, त्या कुटुंबाचं संरक्षण कसं होणार आहे?
याविषयी भाऊ मला असं विचारायचं आहे की नेमकं आपलं याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला माहीत आहे, तर आपली अशी प्रामाणिकपणे वन विभागाकडे अशी कुठली मागणी राहील?
हम्म. माझी वन विभागाकडे ही मागणी राहील का सदर कुटुंब अठरा वीस वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्यामध्ये राहत आहे, त्या पोर्ला गावातील लोकांना तुम्ही वन पट्टे देऊन द्या कायमस्वरूपी. म्हणजे आज हा अधिकारी आला अतिक्रमण काढणार, उद्या दुसरा अधिकारी येईल अतिक्रमण काढणार, ही कुठली हुकुमशाही आहे तुमची? या जिल्ह्यातला नव्वद टक्के जो वन होता हा तुम्ही वीस टक्के शिल्लक ठेवले नाही. फॉरेस्टचे अधिकारी लाच लुचपत घेऊन सन्या अतिक्रमण करू देता लोकांना, हे आम्हाला माहित नाही का? सदर कुटुंबाला न्याय जर मिळाला नाही आणि ते वनक्षेत्र सहाय्यक राऊंड ऑफिसर डाकरे कोण तो रोकडे, रोकडेवर निलंबनाची कारवाई न झाली आम्ही आंदोलन हलवणार आहे बिलकुल. रोकडेवर आम्हाला निलंबनाची कारवाई पाहिजे. जर रोकडेला निलंब सर्ववर कारवाई करायची होती ते दहाही लोकांना नोटीस द्यायला पाहिजेत, त्याच्यानंतर दहाही लोकांचे अतिक्रमण काढायला पाहिजेत. एकाच गरीब कुटुंबातील अतिक्रमण कसा का काढू शकतो तो? वन विभाग त्याच्या घरची मालमत्ता आहे का? त्याच्या बापाची का मालगुजारी आहे का? वन विभाग म्हणजे वन विभाग आहे आमची संपत्ती आहे, आम्ही ठरवणार आम्हाला काय करायचं आहे. तर एका कुटुंबाने हे सहन होणार नाही ना.
कुटुंबाला वन विभागाने न्याय न दिल्यास तसेच अतिक्रमण काढायचं असेल तर सर्व लोकांचे अतिक्रमण काढा, हा माझा स्पष्ट इशारा आहे वन विभागाला. तसं न केल्यास तुमच्या पोरला वनपरिक्षेत्रामध्ये येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या कार्यालयाला Yogaji Kudve येऊन कुलूप ठोकणार आहे, याचा गंभीर इशारा आपण लक्षात घ्यावा. नाही तर कुटुंबाला न्याय द्या. जर अतिक्रमण काढा तर सर्वांचे अतिक्रमण काढा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. या एक कुटुंबाचा अतिक्रमण निघाला तरी टेन्शन घ्यायची काही जरूरत नाही आहे, त्या कुटुंबाला मी न्याय देईन माझ्याकडून. पण अतिक्रमण काढायचे असतील तर सर्वांचे काढा, एकाचे अतिक्रमण ठेवू नका, नाही तर तुमच्या कार्यालयाला येऊन सुद्धा कुलूप ठोकू आम्ही.
याविषयी वन विभागाकडून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता भ्रमणध्वनीद्वारे दिनेशजी रोकडे पोरला वन विभागाअंतर्गत येत असलेल्या परिक्षेत्रामध्ये ते कार्यरत आहे, त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आम्हाला सांगितले की आम्हाला जसं आदेश प्राप्त झाला आहे त्या आदेशानुसार काम केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अधिक माहिती घेण्यासाठी आम्ही आर एफ ओ पोरला वनपरिक्षेत्र यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आमचा भ्रमणध्वनी रिसीव्ह केला नाही. अन्यायग्रस्त कुटुंबाला आमचे Yogaji Kudveji सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे जी मागणी होत आहे त्यावर आता प्रशासन काय लक्ष घालेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मी श्रीमंत सुरपाम, गडचिरोलीहून.